नमस्कार, मी ॲडव्होकेट डॉक्टर सागर थावरे उर्फ Swamidas. सद्गुरुमाहेर या नावाने आजपासून एक यूट्यूब चॅनल मी सुरू करत आहे. सुरुवातीला थावरे घराण्याविषयी थोडंसं बोलूया. थावरे घराणं हे मूळचं अहिल्यानगर येथील नेवासा गावचं. नेवासा गाव अतिशय पुरातन असून त्याची ओळख जगताभरामध्ये आहे, कारण ह्याच ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी या ग्रंथाची निर्मिती केली. त्या ग्रंथनिर्मितीमध्ये आमच्या पूर्वजांचा काही वाटा आहे. त्याबद्दल आधी थोडंसं सांगतो की नेवाशा गावचे कुलकर्णी हे आमचे पूर्वज श्री सच्चिदानंद बाबा थावरे हे होते. त्यांचं अक्षर अतिशय सुंदर होतं, मोत्यासारखं होतं, त्यामुळे त्यांची प्रसिद्धी होती. दुसरी गोष्ट अशी की ते लहानपणापासूनच थोडेसे कृश तब्येतीचे होते, त्यामुळे पुढे त्यांना क्षयरोगाची व्याधी झाली. आपला पती क्षयरोगातनं वाचावा म्हणून त्यांच्या पत्नीने म्हणजे सौदामिनीबाई यांनी अनेक उपास तापास सायास केले. ग्रामदैवत जे आहे, जे आमचं कुळदैवत आहे मोहिनीराज, त्याला साकडं घातलं आणि विविध प्रकारची व्रत उपासना केली, परंतु कशाला फळ आलं नाही. सरते शेवटी सच्चिदानंद बाबांचं निधन झालं. या दुःखामध्ये सौदामिनीबाईंनी सती जाण्याचा निर्णय घेतला. त्या काळामध्ये सतीची प्रथा होती आणि ह्या निर्णय घेऊन त्या त्या दिशेने वाटचाल करत असताना रस्त्यामध्ये एका झाडाखाली त्यांना चार मुलं बसलेली दिसली. ती चार मुलं म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका महाराज आणि मुक्ताबाई महाराज ही ती चार भावंड होती जी नेवाशावरनं <clears throat> नेवाशाला नुकतीच पोहोचलेली होती. आणि आपल्याला माहिती की पैठणचं त्यांनी धर्म धर्मसभा गाजवल्यानंतर ते नेवाशामध्ये आले <clears throat> आणि नेवाशामध्ये आल्यानंतर सौदामिनीबाईंची त्यांची गाठ पडली. सौदामिनीबाईंनी त्यांचं ते दिव्य तेज पाहून त्यांना नमस्कार करायला त्या पुढे झाल्या. तद्वत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला की अखंड सौभाग्यवती भव. हे ऐकून त्या चमकल्या आणि त्या म्हणाल्या की हे महासाधो, मी माझ्या पतीचं नुकतंच निधन झालेलं असल्यामुळे मी सती जाण्यासाठी चालली आहे. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की सत चित आनंद याचा कधी मृत्यू होतो काय?
सच्चिदानंद अशी हाक मारली आणि त्यांच्या अंगावरून हात फिरवला. त्यावेळेला जणू काही एखादा व्यक्ती झोपेतनं उठावा अशा पद्धतीने सच्चिदानंद बाबा हे चितेवरून, मृत्यूशय्येवरून उठून बसले. त्यानंतर सौदामिनीबाईंच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्यांनी त्यांना साष्टांग दंडवत केला आणि ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना आश्वस्त केलं की हे सुभिगे, तुझ्या पतीच्या हातून फार मोठं कार्य होणार आहे. आणि खरोखर तसं घडलं. ज्ञानेश्वर महाराजांचा तो आशीर्वाद, त्यामुळे तसंच घडणार. निवृत्तीनाथ या आपल्या गुरूंच्या आदेशावरून ज्ञानेश्वर महाराजांनी तिथेच पैस खांबाला टेकून नेवाशामध्ये ज्ञानेश्वरीचं कथन केलं आणि ते ज्यांनी लिहून घेतलं ते आमचे पूर्वज सच्चिदानंद बाबा थावरे हे होते. त्यामुळे असं महान कार्य घडल्यामुळे सगळ्यात शेवटच्या ओवीमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये त्यांचा उल्लेख आहे की शके बाराशे बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांचा कृपा आशीर्वाद आमच्या घराण्यावरती आहेच. याबद्दल निळोबाराय यांनी सुद्धा काही काव्य केलेलं आहे. निळोबाराय असं म्हणतात की निवृत्ती ज्ञानेश्वर मुक्ताई सोपान वयतो लहान बाळावेशी, करुणी ऐसी क्रीडा येथुनी स्वार झाले, नेवासिया गेले महासिद्ध, तया स्थळी केला भगवद्गीता अर्थ, दहा सहस्त्र ग्रंथ सिद्ध झाला. बाबाजी पंतांनी स्वहस्ते लिहिला, परी ओवीबद्ध केला ज्ञानेश्वरे. सच्चिदानंद बाबा ठेवियले नाव, शिक्षापिला भाव देखोनिया. एक पशु म्हणजे पैठणला जे रेड्याकरवी महाराजांनी वेद म्हणवले तो पहिला शिष्य. एक पशु दुजा सच्चिदानंद बाबा, शिष्य केले नभा न कळती. त्यानंतर प्रचंड शिष्य झाले त्यांचे. तर अशा पारमार्थिक घराण्यामध्ये जन्म झाल्यामुळे सार्थ ज्ञानेश्वरी आणि गुरुचरित्राचं वाचन हे आमच्या घराण्यामध्ये नित्यनियमाने चालू आहे. लहानपणापासून ते माझ्याही हातून महाराजांनी करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर स्वामीदास हे नाव धारण करून महाराजांनी माझ्याकडून विविध प्रकारच्या ओव्या, आरत्या, अभंग, स्तोत्र, काव्य असं बरंच काही लिहून घेतलं. दीड हजारहून जास्त ओव्या झालेल्या आहेत, सव्वाशेहून जास्त स्तोत्र, अभंग, काव्य झालेली आहेत. तर ह्यापैकी सर्वात पहिलं जी गोष्ट आहे ती म्हणजे गुरुचरित्रसार. याच्याबद्दल अनेक जण मला सातत्याने विचारत असतात. तर याची घटना अशी घडली, कसे योग असतात पहा, की एक दिवस अचानक मला अशी प्रेरणा झाली म्हणा किंवा सद्गुरूंचे आदेश झाले म्हणा की बावन्न लोकांकडून बावन्न दिवस गुरुचरित्र साराचं पठण करून घे, वाचन करून घे.
आता दृष्टांत झाल्यानंतर आपण गुरु महाराजांचा दृष्टांत म्हणजे हिरिरीने कामाला लागतो, पण मोठा पेच प्रसंगात पकड पडलो मी की हा नक्की हे गुरुचरित्र सार म्हणजे आहे कुठं, ते गुरुचरित्र सार नक्की काय काय वाचून घ्यायचं लोकांकडनं. मग मी माझ्या बालबुद्धीप्रमाणे गुरुचरित्रातील जी त्रेपन्न अध्यायातील शेवटची अवतरणिका आहे ती वाचून घेण्यासाठी म्हणून अनेक लोकांना विनंत्या केल्या की अहो तुम्ही हे जरा बावन्न दिवस वाचाल का, परंतु काहीच घडलं नाही. कोणीही मला पुरेसा त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला नाही. एवढंच काय तर माझ्या स्वतःच्या हातनं सलग बावन्न दिवस अवतरणिकेचं वाचन झालं नाही. आणि मग एक दिवस तेरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अचानक संपूर्ण गुरुचरित्र सार म्हणजे जे एकशे ओ एक ओव्यांमध्ये गुरुचरित्राचं लिखाण आहे, गुरुचरित्राची एक ओवीबद्ध रचना माझ्या हातून महाराजांनी करून घेतली, ती अवतरली. फक्त दोन तासात एकशे एक ओव्या महाराजांनी लिहून घेतल्या आणि त्याचं पहिलं प्रकाशन हे नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दिवशी झालं. हजार प्रती त्याच्या हातोहात खपल्या. त्याच्यानंतर लगेचच दुसरी आवृत्ती त्याच्याच पुढच्या महिन्यामध्ये डिसेंबरला सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नरसोबाची वाडी येथे प्रकाशित झाली. आणि तिसरी आवृत्ती आपल्या इथे चाकणचं दत्त मंदिर आहे पुण्याच्या इथे, त्या चाकणच्या दत्त मंदिरामध्ये तिसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालं एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला स्वामी समर्थांच्या प्रकट दिनी. आता ह्याला प्रकाशन झालं प्रकाशन झालं असं जरी आपण रूढार्थाने म्हणत असलो, प्रचलित यांनी म्हणत असलो, तरी जे स्वयंप्रकाशित आहे त्याचं प्रकाशन आपण काय करणार? तर असे हे गुरुचरित्र साराच्या तीन हजारपेक्षा जास्त प्रती लोकांपर्यंत पोहोचल्या. त्यापैकी हजार एक लोक दररोज नित्य नियमाने एकदा तरी गुरुचरित्र साराचं पाठ करतात आणि त्यांचे विविध अनुभव, त्यांना आलेल्या सगळ्या अनुभूती हे माझ्यापर्यंत पोचवत असतात. यापैकी खूप लोकांनी मला वारंवार ही विनंती केली की तुम्ही आमच्या सर्वांशी जोडून राहण्यासाठी म्हणून काहीतरी सुरू करा. मी वकील असल्यामुळे आणि अशी काही उपाधी मला नको असल्यामुळे यामध्ये काही पडायचं नाही आपण, असं गेले वर्षभर मी मनाशी ठरवत होतो. परंतु ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने असं काहीतरी सुरू करावं असं फार माझ्या मनामध्ये महाराजांनी प्रेरणा द्यायला लागले म्हणा किंवा सातत्याने यायला लागलं म्हणा, त्या योगाने हा सद्गुरुमाहेर नावाचा चॅनल मी सुरू करत आहे. खूपदा असं होतं की लोकं म्हणतात की आमच्या काही शंका कुशंका आहेत, गुरुचरित्राबद्दल आहेत, स्त्रियांनी वाचावं की नाही याबद्दल आहेत. अशा बऱ्याच गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला ह्या सर्वांच्या सहयोगाने चॅनलमधून करायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट अशी की या चॅनलमध्ये इथून पुढे काय असणार आहे, तर दत्त संप्रदायामध्ये अनेक थोर महान विभूती होऊन गेल्या. या विभूतींमध्ये सुरुवातीपासून आपण पाहिलं तर दत्त महाराज स्वतः, त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीमन नरसिंह सरस्वती महाराज, स्वामी समर्थ महाराज, माणिक प्रभू महाराज, दासोपंत टेंबेस्वामी महाराज, अशा अनेक विभूतींची नावं आपण घेऊ शकतो. पंत बाळेकुंद्री महाराज. आणि ह्या सगळ्यांचा जो जीवनपट आहे, जी जीवनकथा आहे, त्यांच्या आयुष्यात घडलेले काही महत्त्वाचे प्रसंग आहेत, त्यांची दत्तभेट आहे. रामदास स्वामींना दत्तभेट झालेली आहे, एकनाथ महाराजांना दत्तभेट झालेली आहे, वाडीचा घाट त्यांनी बांधलेला आहे. अशा कित्येक गोष्टींबद्दल आपल्याला ह्या यूट्यूब चॅनलमधून माहिती घ्यायची आहे. जे लिखाण त्या लोकांनी केलेलं आहे, अद्वितीय अद्भुत असं लिखाण, प्रासादिक लिखाण, त्या लिखाणामधील काही महत्त्वाच्या ओव्या, गुरुचरित्रातील गुरुमहात्म्य म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याशी मला संवाद साधायचा आहे. त्याचबरोबर माझ्या हातून जे महाराजांनी लिखाण करून घेतलेलं आहे त्यातीलही काही स्तोत्र, ओव्या हे मी आपल्यासमोर मांडणार आहे आणि आपल्यामार्फत ती सेवा गुरु महाराजांच्या चरणी मी रुजू करणार आहे. तर बरेचदा अशी विचारणाही होते की गुरुचरित्र सार आम्हाला छापून घ्यायचं आहे, ते आम्हाला वाटायचं आहे, अनेक लोकांना आम्हाला ते प्रसारित करायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता आणि हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा. दत्त महाराज हे स्मरण मात्र संतुष्ट होणारी दैवत आहे आणि ते चिरंतन आहे, चिरकाल असं दैवत आहे. त्यामुळे ह्या दैवताचं नित्य स्मरण व्हावं यासाठी म्हणून काही आपण उपक्रम याच्यामध्ये राबवणार आहोत. तर या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा सद्गुरुमाहेर हा चॅनल आपण पोचवा अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो आणि हे सर्व काही दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करतो. हे त्यांचंच आहे, त्यांचं त्यांच्या चरणी अर्पण. खूप खूप धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.